नमस्कार, मी विनोद हिवाळे आपल्यासमोर स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे लेक लाडकी. लेकीकडून दुःख मला कधीच नाही मिळालं, चिमणी कधी मोठी झाली काहीच नाही कळालं. पोरगी कधी मोठी झाली काहीच नाही कळालं. पोरगी जाणार म्हटलं तर पोटात उठतो गोळा, पोरगी जाणार म्हटलं तर पोटात उठतो गोळा, अथरुणावर पडतो पण लागत नाही डोळा, अथरुणावर पडतो पण लागत नाही डोळा. खरंच माझी लाडकी मला सोडून जाईल, अंगण वसरी सारं सुनसान होईल, अंगण वसरी सारं सुनसान होईल. दारी सजतो मांडव पण उरात भरते धडकी, आता मला सोडून जाणार माझी मुलगी लाडकी. सूर सनईचे पडता कानी, डोळा येते पाणी, आठवत राहतात छकुलीची बोबडी बोबडी गाणी, आठवत राहतात छकुलीची बोबडी बोबडी गाणी. पुन्हा पुन्हा लेकीकडे बाबा पाहतात चोरून, कितीही समजूत घातली तरी डोळे येतात भरून, कितीही समजूत घातली तरी डोळे येतात भरून. सरी मागून सरी येऊन डोळे वाहतच राहतात, चिवकाऊच्या गोष्टी ऐकून चिमण्या उडून जातात, चिवकाऊच्या गोष्टी ऐकून चिमण्या उडून जातात. लेकीचा सांभाळ करा म्हणून बाप हात जोडून उभा राहतो, डोळ्यामध्ये पाणी आणून केविलवाणे पाहतो. लेक लावतो वाटी पण बाप जातो तुटून, हुदका जरी थांबला तरी काळीज जातं फुटून, हुदका जरी थांबला तरी काळीज जातं फुटून. धन्यवाद.